नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी आहे Shalini Hublikar आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी शिकवणार आहे इयत्ता दुसरी भाग तीन मराठी माध्यम सेमी इंग्लिशच्या विद्यार्थ्यांसाठी तुमचा जो इंग्लिशमधला जो ॲक्टिव्हिटी टाईम आहे थ्री पॉईंट टू. ॲक्टिव्हिटी म्हणजे काय? ॲक्टिव्हिटी म्हणजे काहीतरी कार्य करणे, त्याला म्हणतात ॲक्टिव्हिटी. नुसतं बसून राहण्यापेक्षा काहीतरी ॲक्टिव्हिटी केलेली बरी असते, हो की नाही?
हो.
की बसून राहायचं असतं ठोंब्यासारखं नाही, हो की नाही?
नाही.
आपण काहीतरी ॲक्टिव्हिटी केली पाहिजे. तर अशाच प्रकारे आपल्याला हे दाखवलेलं आहे. तर three point two activity time A, listen, tell and show. आता इथे आपल्याला जे चित्र दाखवलेलं आहे ना, या चित्रामध्ये एक वर्ग आहे, क्लासरूम, हो की नाही? आता ह्या क्लासरूममध्ये शिक्षकांच्या हातामध्ये असे हे आहेत, पेपर पट्ट्या आहेत, कार्ड्स आहेत एक एक, आणि प्रत्येक कार्डावरती त्यांनी काहीतरी लिहिलेलं आहे.
पट्ट्या. नाव.
ठीक आहे. तर जे ज्याला लिहायला लिहिलेलं नाव येईल ते कार्ड त्या व्यक्तीने, त्या मुलाने तिथे नेऊन ठेवायचं. ठीक आहे. तर आता इथे बघ, टीचर टीचर सगळ्यात आधी कोणाला बोलत आहे? अमितला.
Amit.
Amit, come here, take this card and put it in the right place. आता काय बोलले सर? अमित कम here म्हणजे इथे ये, अमित इथे ये.
ये. ये.
टेक this card, take म्हणजे घे, दिस म्हणजे हे, तर हे कार्ड घे आणि put it in the right place.
घे. हे.
आता राईट प्लेस म्हणजे योग्य जागेवरती, जे नाव लिहिलेलं आहे त्या कार्डवरती त्या योग्य जागेवरती ते कार्ड ठेव. असं कोणाला बोलले सर?
अमित.
अमितला बोलले. Amit, it says window.
Window.
कार्डमध्ये काय शब्द होता?
विंडो.
विंडो म्हणजे काय?
खिडकी.
खिडकी. I kept it near the window म्हणजे विंडो कार्ड कोणाच्या हातात होतं?
window. मी.
अमितच्या. तर त्याने ते विंडोवरती ठेवलं. ठीक आहे. Teacher, very good Amit, thank you teacher.
च.
Teacher, Roshan come here, where's the board?
श.
Where's the board म्हणजे where is the board? Board कुठे आहे? आहे ना इथे? हा. Roshan, here it is teacher. इथे आहे teacher. Teacher, good.
Good.
Roshan, thank you teacher.
Teacher.
आता रोशनने ब्लॅक बोर्डचं जे कार्ड आहे ते त्याच्यावरती ठेवलं आणि तो टीचरला काय बोलला?
ठेव. ठेव.
Thank you teacher.
teacher.
ठीक आहे. त्यानंतर बी, लुक अँड से, बघा आणि वाचा. से बोलायचं आहे तुम्हाला. हे काय आहे? Duster, Chair.
duster. Chair.
Duster म्हणजे काय?
ब्लॅकबोर्डला पुसतो ना.
पुसतात त्याला डस्टर म्हणतात. चेअर म्हणजे खुर्ची.
खुर्ची.
डोर म्हणजे दरवाजा.
दरवाजा.
बेंच म्हणजे बाक.
टेबल. बा.
बेंच म्हणजे बाक. टेबल बेंच म्हणजे टेबल म्हणजे हे शिक्षकाचे हे जे टेबल आहे ते. क्लॉक म्हणजे घड्याळ आणि कम्प्युटर म्हणजे संगणक, कम्प्युटर.
घड्याळ.
ओके, तर अशा प्रकारे आपला हे जे two three point two activity time हा धडा झालेला आहे पूर्ण आणि समजलेला पण आहे तुम्हाला, हो की नाही? मग एकदा हा धडा लिहून काढायचा आणि ह्याचे जे लुक अँड से दिलेले आहेत ना, हे डिक्टेशन मध्ये तुम्हाला येतील, तर ते स्पेलिंग सगळे पाठ करायचे आहेत. ठीक आहे, असं शो साठी दिलेले नाही आहे ते. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे let speak. आता इंग्रजी बोलायला कोणाला नाही आवडत, हो की नाही? तर इंग्रजी कशा प्रकारे बोलायचं ते आपण शिकणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्ही नवीन आहात माझ्या चॅनलवर तर लवकर सबस्क्राईब करा आणि बेलचा आयकन टॅप करायला विसरू नका.
नका.
ठीक आहे, आवडला व्हिडिओ आवडलाच असेल लाईक देऊन टाका आणि काही शंका असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता, काही शंका नसतील तर एक thanks तर तुम्ही लिहू शकता. हां, पण त्याचबरोबर मला तुमचं नाव आणि कुठून तुम्ही माझा व्हिडिओ पाहत आहात हे मला नक्की कळवा. ओके, चला मग भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ऑल the best तुम्हाला आणि बाय बाय.